12 एप्रिल 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 1. आर्थिक व औद्योगिक घडामोडी. मूडीजने भारताचा 2025साठी GDP अंदाज 6.4% वरून 6.1% केला आहे. मुद्रा योजनेत 10 वर्षात एकूण 33 लाख कोटी रुपयांचे कर्ज वाटप झाले आहे. महाराष्ट्र राज्य मुद्रा योजनेत दुसऱ्या क्रमांकावर आहे. आर्थिक वर्ष 2025मध्ये भारताची वस्तू आणि सेवा निर्यातीत 6% वाढ झाली असून ती 820 अब्ज डॉलर झाली आहे. भारताने बांगलादेशची ट्रान्सशिपमेंट सुविधा रद्द केली आहे. केअरलेस पीपल्स पुस्तकाचे लेखक साराह वॅन विल्यम्स आहेत. 2. राज्य व देशपातळीवरील घडामोडी. ई-कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र हे सातवे राज्य ठरणार आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेत विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे विलीनीकरण होणार आहे. विलीनीकरणानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या 743 शाखा असतील. नवीन मुख्यालय छत्रपती संभाजीनगर येथे असेल. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे नवे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद जोशी. 3. क्रीडा क्षेत्र. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने क्रिकेटला मान्यता दिली असून तो 2028मध्ये लॉस एंजेलिस ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट होणार आहे. 128 वर्षांनंतर क्रिकेटचे ऑलिम्पिकमध्ये पुनरागमन होणार आहे. समाविष्ट पाच खेळांपैकी गोल्फचा समावेश नाही. तिरंदाजी विश्वचषकाचा पहिला टप्पा अमेरिका येथे होणार आहे. 4. महत्त्वाचे पुरस्कार व सण. राजेश उन्ने यांना राष्ट्रीय सागरी वरुणा अवॉर्ड मिळाला आहे. पंगुनी उत्तिराम हा सण तमिळनाडूमध्ये साजरा केला जातो.
5. आंतरराष्ट्रीय घडामोडी व विज्ञान. बांगलादेश आर्टेमिस अकॉर्डवर सही करणारा 55वा देश बनला आहे. आर्टेमिस अकॉर्ड हा अंतरिक्ष क्षेत्राशी संबंधित आहे. बिमस्टेक कृषी मंत्र्यांचे तिसरे संमेलन नेपाळमध्ये झाले. 6. तंत्रज्ञान. आधार ॲपचे उद्घाटन अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते झाले. भारताचा सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट ओडिशा राज्यात उभारला जाणार आहे. 12 एप्रिल दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1606 ग्रेट ब्रिटनने युनियन जॅकला राष्ट्रीय ध्वज म्हणून मान्यता दिली. 1961 युरी गागारिन अंतराळात भ्रमण करणारे पहिले अंतराळवीर. 108 मिनिटात पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली. 1968 कैलाशनाथ वांछू भारताचे 10वे सरन्यायाधीश झाले. 1997 पंतप्रधान HD Deve Gowda यांचा राजीनामा. 1997 पूर्व प्राथमिक प्रवेशासाठी पालकांची मुलाखत घेण्यास कायदेशीर मनाई करणारे विधेयक विधानसभेत मंजूर झाले. 1998 सी. सुब्रमण्यम यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान. 2009 झिम्बाब्वेने डॉलर हे चलन अधिकृतरित्या सोडून दिले. जन्मदिवस. 1871 लेखक वासुदेव गोविंद आपटे. 1910 साहित्यिक पु. भा. भावे. 1892 रडार शोधक रॉबर्ट वॉटसन वॅट. 1884 नोबेल विजेते बायोकेमिस्ट ऑटो फ्रिट्झ मेयरहोफ. मृत्युदिवस. 1720 बालाजी विश्वनाथ भट, पहिले पेशवे. 1817 खगोलशास्त्रज्ञ चार्ल्स मेसियर.
विशेष दिवस. 1. जागतिक मानव अंतराळ उड्डाण दिन, International Day of Human Space Flight. 12 April 1961 रोजी युरी गागारिन हे रशियन अंतराळवीर पहिले मानव होते ज्यांनी अंतराळात यशस्वी उड्डाण केले. या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ संयुक्त राष्ट्रांनी 12 एप्रिल हा दिवस जागतिक मानव अंतराळ उड्डाण दिन म्हणजे International Day of Human Space Flight म्हणून घोषित केला आहे.